रणजितसिंह नाईक निंबाळकर ईडीला सगळी माहिती देतात आणि त्यांच्या हे लक्षातच येत नाही आणि हे पत्र माहिती अधिकाराखाली नंतर आम्हाला बाहेर मिळतं. म्हणजे रणजितसिंह नाईक निंबाळकर एक पडेल खासदार एक पडेल खासदार काय पद्धतीची ताकद वापरतात आणि ती ताकद वापरून फक्त तो भाजपच्या वळचणीला माणूस आहे म्हणून त्याच्या संबंधाने कुठलीही चर्चा गवगवा केला जात नाही आणि मुख्यमंत्री महोदय सरळ सरळ क्लीन चिट देतात. मुख्यमंत्र्यांची कालची क्लीन चिट म्हणजे पोलिसांनी तपास थांबवावा याचे एका अर्थाने अलिखित संकेत आहेत. हे अलिखित संकेत का दिले जातात? प्रश्न असा निर्माण होतोय की ज्या संपदा मुंडेंचा जीव गेलेला आहे, आमचा पहिला तर हा त्याच्यातला प्रश्न आहे की संपदा मुंडेचा मुळात आत्महत्या झाली की हत्या झाली. आम्हाला दाट संशय आहे की संपदा मुंडेची हॉटेलवर बोलून हत्या झालेली आहे. संपदा मुंडेंची हत्या करण्यामध्ये फक्त गोपाल बदने आणि प्रशांत बनकरच आहे की अजून कुणी लोक आहेत? हे दोनच चेहरे आपल्याला दिसत आहेत, पण बाकीचे म्हणजे ज्यांची ज्यांची नावं मी मगाशी घेतली या सगळ्या लोकांच्या चौकशा झाल्या पाहिजेत. ज्या चौकशांमध्ये मी कदाचित ती नावं विसरून जाईल म्हणून मी काही नावं मगाशी घाईघाईने लिहिली होती की ही जी सगळी नावं आहेत यांच्यामध्ये काय त्या सगळ्या लोकांना, हा भाऊबीजेचा दिवस होता, त्याच्या तीन दिवस आधी संपदा मुंडे आपल्या बहिणीला सांगते की माझं कास्ट सर्टिफिकेट व्हेरीफाय करायचंय, ते कास्ट सर्टिफिकेट घेण्यासाठी मी येणार आहे. म्हणजे जी पोरगी पुढच्या आठ दिवसाच्या तिच्या कामांचं प्लॅनिंग करते ती पोरगी जीव कसा काय देऊ शकते? मुद्दा क्रमांक एक. दुसरं असं की ती आत्महत्या नसून हत्या आहे असं आम्हाला का वाटतं, तर तिची बहीण सांगते की ते हस्ताक्षर जुळत नाही. तिसरं असं की हॉटेलमधून हॉस्पिटलमध्ये तिला नेण्याची एवढी, एक तर ती हॉटेलमध्ये कशी सापडली, चौथं तिचे नातेवाईक आलेले नव्हते तोपर्यंत तिची डेड बॉडी उचलण्याची घाई का केली? का तिची डेड बॉडी उचलली की फक्त ती बीडची आहे म्हणून, तिचं आडनाव मुंडे आहे म्हणून? म्हणजे एक मुंडे आडनाव जर तुम्हाला कुठेतरी आरोपांच्या कक्षेत सापडलं तर तुम्ही सगळ्या मुंडेंकडे तसंच बघणार का? तुम्ही सगळ्या वंजारी समाजाकडे तसंच बघणार का? माफ करा, मी कधीही जातीचं राजकारण करत नाही, पण ज्या पद्धतीने एका मुलीचं कॅरेक्टर असोसिनेशन केलं गेलं, मला आश्चर्य वाटतंय की काही पत्रकार बूम घेऊन जात आहेत आणि बदनेच्या कुटुंबाचे इंटरव्ह्यू करतात. बदनेच्या, अरे गुन्हेगाराचं उदात्तीकरण करता तुम्ही. बदनेच्या कुटुंबाचे इंटरव्ह्यू केले जातात, त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये तो कोण दुसरा आहे बनकर, त्याच्या कुटुंबाचे इंटरव्ह्यू केले जातात. आणि इंटरव्ह्यू करणाऱ्यांचं म्हणणं दाखवताना सारासार विवेक वापरला जात नाही की जर त्या बाईचं खरं असेल तर ती तोंड बांधून का बोलतीये?
तिला तोंड बांधायचं काय अधिकार आहे? म्हणजे जिच्याबद्दल इतकं वाईट झालं तिचं नाव अक्षरशः तुम्ही मात्र उधळावं तसं उधळून टाकलं आणि जी मखलाशी करत एक महिला बोलते ती तिचा चेहरा झाकून बोलते, त्याच्यात काहीही सस्पेक्टेड वाटत नाही. किती लोक आहेत, माझा कुणाकुणावर संशय आहे, मला काही नावं सांगायची आहेत. याच्यात फक्त बदने आणि बनकर हे स्वतःहून आले. कदाचित त्यांना सांगून ठेवलंय का की तुला थोडा दिवस त्रास होईल पण नंतर आम्ही बाहेर काढू. याच्यामध्ये सुसाईड नोट गायब झाली आहे का? कारण जी पोरगी चार पानाचं पत्र लिहू शकते तेही स्वतःच्या हस्ताक्षरामध्ये की तिला काय त्रास होतो हे तिच्या वरिष्ठांना लिहू शकते, काय ती पोरगी कागदावर सविस्तर सुसाईड नोट लिहिणार नाही? जी पोरगी एवढं मोठं पत्र चार पानाचं पत्र लिहू शकते ती पोरगी हातावर चारच ओळी कसं काय लिहिल ती, आणि तेही तिच्या हस्ताक्षरात नाही असं सांगितलं जाते, हँडरायटिंग वेगळी सांगितलं जाते. बनकर आणि बदने दोन्ही प्रकरण पूर्णतः वेगळे आहेत का? यांची नावं टाकून दिशाभूल करण्यात आली आहे का? खरा तपास त्या चार पानी खुलासा पत्रावरून व्हावा. रणजितसिंह नाईक निंबाळकर चौकशीच्या कक्षेत आलेच पाहिजेत, कारण रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या संबंधाने मी एक नाही अनेक प्रकरणं सांगितली आहेत. एवढ्या सगळ्या एफ आय आर ज्या दाखल झाल्या, ज्या बीडच्या ऊसतोड कामगारांवर दाखल झाल्यात, हे सगळ्या त्या आहेत, या सगळ्यांच्या सॉफ्ट कॉपी मी द्यायला तुम्हाला तयार आहे. मी नंदकुमार ननावरेचं प्रकरण सांगितलं, ज्याच्यात आत्महत्या करण्याच्या आधी त्याने रणजितसिंह नाईक निंबाळकरांचं नाव घेतलं, पण रणजितसिंह वाचले त्याही वेळेला. मी आत्महत्येचा प्रयत्न केलेल्या दोन्ही पोरी आगवणेंच्या, त्या पोरी इथे हजर केल्या आहेत, ज्या पोरींच्यावर अक्षरशः त्यांच्या अंगावर हात टाकला जाईल इथपर्यंत त्यांच्या मनामध्ये दहशत निर्माण केली. आपल्या घरात आपली आई नाही, बाप नाही, आपल्या आई बापांनाही देशोधडीला लावले. आता आपण जर अशा जर आपल्या आबरूवर जर हात टाकला तर काय करावं, त्यापेक्षा आपण मेलेलं बरं असं म्हणून दोन पोरी आत्महत्येचा प्रयत्न करतात, याबद्दल काय? याच्यामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकरांचे दोन पी ए रोहित नागटिळक, राजेश शिंदे चौकशीच्या कक्षेत आले पाहिजे. डॉक्टर अंशुमन धुमाळ, जो अंशुमन धुमाळ हा तिथला हेड आहे, ज्या डॉक्टर अंशुमन धुमाळकडे तक्रार केलेली होती, ज्याला माहीत होतं. तात्कालीन डीवायएसपी राहुल धस, हे राहुल धस सुद्धा चौकशीच्या कक्षेत आले पाहिजेत. यांच्याकडे तीन वेळा संपदाने तक्रार केलेली आहे. जी पोरगी एक फायटर स्पिरिट घेऊन आहे, जी पोरगी माझ्यावर काय तक्रार झाली याची मला माहिती मिळावी अशी स्वतःच माहिती अधिकाराखाली माहिती मागवते, तिने खरंच आत्महत्या केली असेल. याच्यानंतर पी आय सुनील महाडिक याला चौकशीच्या कक्षेत आणलं पाहिजे.
हे सगळे लोक सहकार्य करत नव्हते. फलटण ग्रामीणचे परत A P I Jaypatre, P S I Patil यांना का चौकशीच्या कक्षेत आणायचंय? तर ए पी I Jaypatre आणि पी एस I Patil हे दोघेही जण तिला कायम तू बीडची आहेस, तू गुन्हेगारांच्या जिल्ह्यातली आहेस असं म्हणून तिला मेंटली टॉर्चर करत होते. ए पी I Jaypatre आणि पी एस I Patil यांच्याबद्दल सदरील महिलेने अनेकांना त्या संबंधाने माहिती दिली होती आणि तिची ती माहिती त्या चार पत्री त्या चार पानी पत्रामध्येही आहे, ज्यात ती सांगत आहे की मी बीडची आहे म्हणून मला त्रास होत होता. म्हणजे की तू बीडची आहेस, तू गुन्हेगारांच्या जिल्ह्यातली आहेस, तुझं आडनाव मुंडे आहे, त्यामुळे तुझं म्हणणं कुणी खरं धरणार नाही आणि तुझं काही झालं तरी तुझ्याकडे कुणी बघणार नाही, तुला कुठलीही सहानुभूती मिळणार नाही. दादा हो, हे गंभीर आहे. अमुक एका जिल्ह्यातलं कुणीतरी येतं आणि त्याचा जीव चालला तरी तुला सहानुभूती मिळू शकत नाही, कारण तुझा जिल्हा इतका बदनाम झालेला आहे, तुमची माणसं इतकी बदनाम झालेली आहेत, तुमचं आडनाव इतकं बदनाम झालेलं आहे की तुम्हाला कुठलीही सहानुभूती मिळणार नाही. अशा पद्धतीने जर मांडणी केली तर आपल्याला कुठूनही न्याय मिळणार नाही. अगतिक झालेली पोरगी काय करेल? तिने आत्महत्या केली तरी हे सगळे लोक जबाबदार आहेत. पण मला ठाम विश्वास आहे की याच्यात काहीतरी गौडबंगाल आहे, याच्यात काहीतरी वेगळं शिजलेलं आहे. सबब देवेंद्र फडणवीसांनी क्लीन चिट देण्याची घोषणा करू नये, ती घाई करू नये. त्यांनी का घाई करावी? म्हणजे देवेंद्रजींना ज्यांना वाचवायचं असतं त्यांच्याबद्दल आणि ज्यांना बुडवायचं असतं त्यांच्याबद्दलही ते घाई करतात. मी आठवण करून दिली पाहिजे, किरीट सोमय्याबद्दल त्यांनी घाईघाईने येऊन सांगितलं की व्हिडिओ खरे आहेत. पोलिसांनी विचारलं नव्हतं की व्हिडिओ खरे आहेत का खोटे आहेत, पत्रकारांनी विचारलं नव्हतं की किरीटचे व्हिडिओ खरे आहेत का खोटे आहेत, पण किरीट सोमय्याला खड्ड्यातच घालायचा होता म्हटल्यावर घाईघाईने फडणवीस पुढे आले आणि सांगितलं की व्हिडिओ खरे आहेत. आत्ता का घाईघाईने सांगताहेत ते, का घाईघाईने क्लीन चिट देत आहेत? आमची विनंती आहे आपल्या सगळ्यांच्या माध्यमातनं माननीय उच्च न्यायालयाने समिती गठीत करावी. आमचा एस I टीवर सुद्धा विश्वास नाहीये. माननीय उच्च न्यायालयाने समिती गठीत करावी आणि या खून प्रकरणाचा, आम्हाला वाटतंय की याच्यात खून झालाय, आम्हाला वाटतंय की बीडच्या एका पोरीची इन्स्टिट्यूशनल हत्या झाली आहे, ही संस्थात्मक हत्या आहे. होय, मी फार मोठा शब्द वापरत आहे. हे जर असंच राहिलं तर एका अर्थाने स्टेट स्पॉन्सर्ड टेररिझम सारखी परिस्थिती निर्माण होईल. ज्या पद्धतीने तुम्ही एक बीडचं एक चित्र निर्माण केलंय त्यामुळे बीडचा कुठलाही माणूस न्याय मागायला पुढे येणारच नाही की अरे बाबा आधीच आपण गुन्हेगार आहोत किंवा आधीच आपल्याला गुन्हेगार म्हणून बदनाम केलं गेलंय तर आपण कशाला न्याय मागायचा.
संपदा मुंडे ही त्याच वाटेवरची प्रवासी आहे ज्या वाटेवर नंदकुमार ननावरेचे प्रवासी होते. नंदकुमार ननावरेंची पत्नी गेली, नंदकुमार ननावरेचा भाऊ धनंजय ननावरे ज्याने आपला एक एक अवयव कापून फडणवीसांना भेट दिला, ज्या वाटेवर अगवणेंच्या दोन पोरींनी आत्महत्येचा प्रयत्न केला आणि ज्या वाटेवर मला या सगळ्या गोष्टी चौकशीच्या कक्षेत याव्यात. वाल्मिक कराडच्या वेळेला आल्या ना सगळ्या चौकशीच्या कक्षेत. किती बँका बुडवल्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी आतापर्यंत, किती बँकांकडून कर्ज घेतलं, रणजितसिंह नाईक निंबाळकरांच्या उपलवेच्या कारखान्यामध्ये बॉयलरमध्ये किती लोकांचे घातपात झाले, बॉयलरमध्ये किती लोक पडली, पडली का पाडली, या सगळ्याच गोष्टींच्या आता निपटारा झाला पाहिजे आणि जोपर्यंत निपटारा होत नाही तोपर्यंत हा प्रश्न आम्ही लावू.